हरवलेला मोबाईल शेतकऱ्याने प्रामाणिकपणे केला परत, कुंदेकर दांपत्याने दाखवली माणुसकीची जिवंत मिसाल, सापडलेले आपलं नाही या मूल्यांची प्रेरणादायी शिकवण.
चंदगड तालुक्यातील आसगाव गावात घडलेली घटना आजच्या काळातही माणुसकी जिवंत असल्याचा पुरावा देते. केंद्र शाळा दाटेचे केंद्रप्रमुख व शिक्षक विश्वनाथ विठोबा गावडे यांची कन्या तितिक्षा गावडे हिचा नुकताच घेतलेला महागडा मोबाईल एकवीस सप्टेंबर रोजी आसगाव ते चंदगड जाताना हरवला. मोबाईलमध्ये शैक्षणिक जीवनाशी संबंधित महत्त्वाची माहिती असल्याने तितिक्षासह कुटुंबीय व्याकुळ झाले. शोधाशोध करूनही मोबाईल न सापडल्याने त्यांनी चंदगड पोलिसात तक्रार नोंदवली. मात्र दुसऱ्याच दिवशी सकाळी केडीसीसी बँकेचे माजी निरीक्षक आमणगी यांनी गावडे कुटुंबाशी संपर्क साधत मोबाईल सापडल्याची आनंद वार्ता दिली. हा मोबाईल चंदगड पुलाजवळ जनावरांना चारा आणताना लक्ष्मण निंगाप्पा कुंदेकर या शेतकऱ्याला सापडला होता. मोबाईल कसा वापरायचा हे न समजल्याने त्यांनी तो स्वतःकडे ठेवण्याऐवजी प्रामाणिकपणे आमणगी यांच्याकडे सुपूर्द केला. सौ रंजना आणि लक्ष्मण कुंदेकर हे चंदगडच्या ब्राह्मण गल्लीतील गरीब दाम्पत्य. आर्थिक स्थिती बेताची असूनही सापडलेले आपले नाही ही मूल्य जपत त्यांनी हरवलेला मोबाईल परत केला आणि आजच्या काळातील प्रामाणिकपणाचे जिवंत उदाहरण ठरले. गावडे कुटुंबाने कृतज्ञतेपोटी बक्षीस व स्नेहभोजनाचा आग्रह धरला असता कुंदेकर दाम्पत्याने आम्ही काही विशेष केलेलं नाही, ही तर माणुसकीची जबाबदारी होती असे सांगत सुरुवातीला नकार दिला. नंतर मात्र आग्रहाखातर त्यांनी बक्षीस मदत म्हणून स्वीकारली. ही घटना संपूर्ण तालुक्यासाठी प्रेरणा ठरत असून कुंदेकर दाम्पत्यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पैसा, सत्ता आणि लोभ यांच्या गर्दीतही अशी माणुसकी जिवंत असल्याचा विश्वास या घटनेने पुन्हा दृढ केला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.